काय नाव बाबा?
लक्ष्मण राठोड, पाचेगाव.
पाचेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा.
बर, काय त्रास होतो तुम्हाला?
हम्म. हे गुडघ्याचाच त्रास होतो ना.
गुडघ्याचा त्रास होता. किती त्रास होता तुम्हाला?
हम्म. लय जास्त उठता येत नव्हतं.
कधीपासून त्रास होता हा?
बारा महिने झाले त्याला.
बारा महिने झाले.
हम्म. बाकी दवाखाने लय केले पण काही फरक पडलंच नाही.
फरक पडत नव्हता.
हम्म.
गुडघ्यांना तुमच्या सूज यायची का?
हो.
सूज यायची.
हो.
खाली नसा दुखायच्या गुडघ्यातल्या.
हम्म.
आ
हे बेंड होत ते, पाय वाकत नव्हतं असं.
हा, पाय वळत नव्हते.
हा.
गुडघ्यांच्या नसा नेहमी अशा टाईट राहायच्या.
टाईट राहायचं. हा.
उठता बसता येत नव्हतं त्यामुळं तुम्हाला.
हा, नाही.
बर, तुम्ही एकदा इथं औषध घ्यायला आले आयुर्वेदिक.
हम्म. हा.
आ औषध घेतलं तुम्ही, मग फरक वाटतोय का तुम्हाला आता?
हा. हम्म. फरकच वाटला. हा, फरक वाटलं म्हणून तर आलो.
बर, किती फरक वाटतोय तुम्हाला?
आता लय दुरुस्त झाल्यासारखं झालं, थोडं राहिलं.
थोडासा त्रास राहिला आता.
हम्म.
बर, म्हणजे रुपयातून किती किती टक्के झाले?
चार चाराने राहिलं म्हणजे धंदा केला तरच दुखतोय, असं नाही दुखत.
बर, अच्छा, आता काही त्रास होत नाही.
आता काही नाही.
आता खूप चांगलं वाटतं, दुखत नाही, काही नाही, सूज नाही, काहीच नाही.
हा, काही नाही, काही नाही.
म्हणजे दोन चक्रात तुम्ही बरे झालेत असं म्हणायला हरकत नाही.
हा, ही तिसरी तिसरी चक्कर आहे.
आता तिसरी चक्कर आलते तुम्ही.
हम्म.
बर, समाधानी आहेत का तुम्ही?
समाधानी आहे ना वा.
हा, ठीक.
हम्म.